नमस्कार, यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत तर यांचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा हप्ता मिळालेलाच असेल, 2000 रुपये यापूर्वीच त्यांच्या बँक खात्यामध्ये आलेलेच असतील. तर आता नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत हा हप्ता जो आहे 2000 रुपयांचा सहावा हप्ता आहे तो कधी मिळणार या संदर्भात उत्कंठा लागलेली आहे. तर याच्या तारखेसंदर्भात आज आपण माहिती देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर यांनी नमो किसान सन्मान निधी अंतर्गत आम्ही 3000 रुपये वाढीव हप्ता देणार आहोत अशी घोषणा केली, परंतु संपूर्ण महाराष्ट्राचा जो बजेट अर्थसंकल्प घोषित करण्यात आला यामध्ये मात्र कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे अनेक यूट्यूब चॅनल आहेत त्यांच्याद्वारे सांगण्यात येत आहे की वाढीव हप्ता मिळणार आहे 3000 रुपये, परंतु या 3000 रुपयासंदर्भात कोणतीही घोषणा झालेली नाही आहे. साधारणतः जो येणारा हप्ता आहे तो 2000 रुपयांचा येणार आहे आणि आता मार्च महिना संपत आलेला आहे, त्यामुळे मार्च महिन्यामध्ये तरी तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही आहे. अपेक्षित धोरणी एप्रिल महिन्यामध्ये या संदर्भात घोषणा होईल आणि त्यानंतर हा हप्ता तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. अद्याप तारीख घोषित करण्यात आलेली नाही आहे. या संदर्भात तुम्ही तुमच्या जवळच्या असणाऱ्या कृषी विभागामध्ये देखील संपर्क साधू शकता. आम्ही देखील माहिती घेतलेली आहे, परंतु या संदर्भात हप्ते वितरणासंदर्भात कोणतीही तारीख घोषित करण्यात आलेली नाही आहे. अपेक्षित धरूया की एप्रिलमध्ये हप्ते वितरण होईल आणि तशी घोषणा होणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किसान ID म्हणजेच फार्मर ID card काढण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे यापुढील जर हप्ते तुम्हाला मिळवायचे असतील तर हे देखील कंपल्सरी होऊ शकतं. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील PM किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे लाभार्थी शेतकरी आहेत यांना एकच विनंती, लवकरात लवकर तुमच्या जवळच्या असणारे CSC केंद्रामध्ये जाऊन हे फार्मर ID card काढून घ्यायचे आहे. तर लवकरच या संदर्भात घोषणा होईल. घोषणा झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर अशा प्रकारे योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.